नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्या वर्षी कापूस पिकाची लागवड करणार आहात का? या कापूस पिकाचं तुम्हाला भरघोस उत्पादन काढायचं आहे का? तर लक्षात घ्या, ह्या दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांना कापूस पिकाची लागवड करायची असते आणि कापूस पिकाचं उत्पादन काढण्यासाठी महत्त्वाचं नियोजन करावं लागतं. पहिलं म्हणजे आपल्याला व्हरायटीची निवड करावी लागते. दुसरं म्हणजे बोंडाचं वजन जास्त असणारी व्हरायटीची निवड करायची, रोगाला सहनशील रोगप्रतिकारक क्षमता जास्त असणारी व्हरायटी याची आपल्याला निवड करायची आहे. वेचणीस सोपा असा वाण याची देखील आपल्याला निवड करायची आहे. शेंड्यापासून तर बुडापर्यंत बोंड जास्त प्रमाणे लागतील अशा देखील वाणाची निवड करून कापूस पिकाचं भरघोस उत्पादन मिळवायचं असतं. त्यासाठीच आज मी या व्हिडिओमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये कापसाच्या ह्या ज्या काही टॉप पाच महत्त्वाच्या यशोदा सीडच्या व्हरायट्या बियाणं वाण आहे ना, यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलोय. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात ना, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया आपण ह्या दोन हजार पंचवीसमध्ये ज्या टॉप पाच यशोदा सीडच्या ज्या कापसाच्या व्हरायट्या वाण बियाणं आहे ना, त्यातली पहिली महत्त्वाची व्हरायटी बियाणं वाण म्हणजे यशोदा सीड्स कंपनीची वाघोबा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वाघोबा यशोदा सीड्सच्या कापसाच्या वाणाचा व्हरायटीचं आपण खास वैशिष्ट्य जाणून घ्यायचं ठरलं तर सुरुवातीला येतो याचा कालावधी. तर याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला तर तो आहे एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा. आता याच्या बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर मिनिमम पाच ग्रॅम ते साडेपाच आणि सहा ग्रॅम झालेलं बघायला मिळतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बागायतदारांसाठी अतिशय उत्तम, सुंदर आणि त्यांची पसंत असणारा असा हा वाण म्हणजे वाघोबा यशोदा सीड्स कंपनीचा. वेचणीस अतिशय सोपा असा हा वाण. आता याची लागवड आपण कोणत्या जमिनीमध्ये करू शकतो तर लक्षात घ्या, मध्यम भारी जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो. लागवडीचं अंतर ठेवायचं आपल्याला तीन बाय दोन या अंतरावर. आता शेतकरी मित्रांनो, ही झाली यशोदा सीडची टॉप पाच या कापसाच्या व्हरायट्या बियाणं आहे. तर ही पहिली व्हरायटी वाघोबा प्लस. आणि आता आपण दुसरी जी व्हरायटी जाणून घेणार आहोत तर ती म्हणजे हिच्या नावातच ताकद आहे. पूर्ण वावर तुमचं ज्यावेळेस वेचणीला येणार आहे संपूर्ण व्हाईट व्हाईटच दिसणार आहे. तर ही व्हरायटी आहे यशोदा सीड्स कंपनीची मिस्टर व्हाईट. होय शेतकरी मित्रांनो, आता ह्या यशोदा सीड्सच्या मिस्टर व्हाईट या कापूस बियाण्याची खासियत तुम्हाला सांगायची झाली, पाणी कमी कापूस जास्त, म्हणजे संपूर्ण प्लॉट तुमचा पांढरा शुभ्र झालेला बघायला मिळणार. याचा कालावधी सांगायचा झाला फक्त दीडशे दिवसाचा कालावधी आहे. होय शेतकरी मित्रांनो, आणि वेचणीस अतिशय सोपा. विशेष म्हणजे याची लागवड आपण तीन बाय दोन या अंतरावर करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे झाड उंच, डेरेदार, पसरट वाढणारं झाड आणि वेचणीस अतिशय सोपा आणि जबरदस्त असा वाण, शेतकऱ्यांची देखील पहिली पसंत असणारा हा जबरदस्त वाण. निश्चित स्वरूपात याची आपण लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, यशोदा सीडच्या ज्या काही टॉप पाच महत्त्वाच्या वाण व्हरायटी कापसाचं बियाणं सांगतोय तर ते म्हणजे यशोदा सीड्स कंपनीचं चमको. हो शेतकरी मित्रांनो, आता याची आपल्याला लागवड करायची, पण याची खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगून जातो. आता शेतकरी मित्रांनो, ह्या चमको व्हरायटीचे खास वैशिष्ट्य सांगायचं झालं, याचा कालावधी एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसाचा कालावधी. विशेष म्हणजे एका बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं पाच ते साडेपाच आणि सहा ग्राम झालेलं बघायला मिळतं. उंच वाढणारं झाड, जमिनीची निवड करत असाल बागायती जिरायती या जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो, भरघोस असं उत्पादन मिळू शकतो. झाडाचा प्रकार उंच पसरट डेरेदार असं झाड आणि एकंदरीत वेचणीस देखील हलका आणि सोपा असा हा वाण म्हणजे Yashoda Seeds कंपनीचा चमको हा वाण. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता येत आहे Yashoda Seeds कंपनीचं जे टॉप पाच बियाणं जे कापसाचं आहे, तर त्यातलं चौथं महत्त्वाचं बियाणं तर ते म्हणजे बॉल मॅक्स. होय, आता शेतकरी मित्रांनो, हे जे काही Yashoda Seeds कंपनीचं बॉल मॅक्स हे जे काय कापसाचं वाण बियाणं आहे याचे खास वैशिष्ट्य जाणून घेऊया. याचा कालावधी एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसाचा, विशेष म्हणजे वेचणीला अतिशय सोपा आणि याची लागवड देखील आपण तीन बाय दोन या अंतरावर करू शकतो आणि कापसाचं भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकतो. झाडाचा प्रकार तुम्हाला सांगायचा, उंच डेरेदार असं झाड झालेलं बघायला मिळतं. एका बोंडाचं वजन सरासरी साडेपाच ते सहा ग्रॅम पर्यंत झालेलं बघायला मिळतं. निश्चित स्वरूपात याची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण ज्या टॉप पाच कापसाचं वाण बियाणं व्हरायटी पाहणार आहोत त्यातलं पाचवं शेवटचं वाण तर ते म्हणजे Yashoda Seeds कंपनीचं स्पीड बॉल. हो शेतकरी मित्रांनो, याची खासियत तुम्हाला सांगायची झाली एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसाचा असा वाण, विशेष म्हणजे वेचणीस अतिशय सोपा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बोंडाचं वजन सांगायचं झालं पाच ते साडेपाच ग्रॅम याप्रमाणे झालेलं बघायला मिळतं. उंच पसर पसरट असं झाड, बागायती जिरायती जमिनीसाठी योग्य असा हा जबरदस्त असा वाण आहे. निश्चित स्वरूपात याची आपण लागवड पेरणी करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सध्या जी काही शेतकऱ्यांची परिस्थिती झालेली आहे तर ती म्हणजे ह्या यंदा ह्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये कापूस पिकाची लागवड करायची, पण कापूस पिकाचं नियोजन करत असताना वजनदार बोंड, उंच झाड, जास्त फळ फांद्या आणि शेंड्यापासून बुडांपर्यंत बोंड असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची व्हरायटीची आपल्याला निवड करायची असते. त्यासाठीच आज मी तुमच्या समोर घेऊन आलो आहे कापसाच्या ह्या टॉप पाच महत्त्वाच्या वाण व्हरायटी बियाणं, त्याही यशोदा सीड्सच्या.